नमस्कार, स्वागत आहे आपलं भोईज किचनमध्ये. बघा, पाडव्यापासून सुरू होणाऱ्या नवीन मराठी वर्षाच्या तुम्हाला खूप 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 शुभेच्छा. नवीन वर्ष तुम्हाला सुख समृद्धीचे, समाधानाचे आणि आरोग्यदायी जावे हीच बिजासनी मातेच्या चरणी प्रार्थना करते. हा बघा, हा लाल चुटूक कलर तुम्हाला दिसतोय, हा मी बीटापासून तयार केलेला आहे. काही भागामध्ये यांना साखरमाळ असे म्हणतात, काही ठिकाणी गाठी म्हणतात आणि खानदेशामध्ये यांना हरडा कंगण असं म्हणतात. तर तुमच्याकडे यांना काय म्हणतात ते कमेंट्समध्ये नक्की कळवा. तर बघा, अगदी थोड्या सामानामध्ये मी या साखरगाठी तयार करून घेतलेल्या आहेत. चला तुम्हाला संपूर्ण रेसिपी दाखवते. नैवेद्य म्हणून या साखरगाठी गुढीला बांधल्या जातात, त्यामुळे आपल्या गुढीचा हा नैवेद्य निर्मळ आणि पवित्र राहावा यासाठी कुठल्याही केमिकल युक्त कलरचा उपयोग न करता मी बीटापासून घरीच आता लाल चुटूक असा कलर तयार करून घेणार आहे. बघा, त्यासाठी मी बीटाचा एक तुकडा घेऊन तो असा बारीक किसणीने किसून घेतलाय. बघा, आता चहा गाळायच्या गाळणीने मी या बारीक किसलेल्या बीटामधून पूर्ण रस बाहेर काढून घेणार आहे. बघा, असा लाल चुटूक कलर मी मस्त तयार करून घेतलेला आहे. असा गोल सपाट पूड असलेला ताट मी घेतलेला आहे. सर्व बाजूने तूप असं लावून घेते, म्हणजे आपल्या ज्या गाठी ज्या साखर माळ आहेत आपल्यावाली, ती साखर माळ व्यवस्थित निघेल. असं जाडसर दोरा घ्यायचा आहे, दोरा स्वच्छ धुवून घ्यायचा. त्यानंतर असा व्यवस्थित दोन भागामध्ये करून असं तो ताटामध्ये व्यवस्थित असा चिटकून घ्यायचा. बोटाने असं प्रेस करून द्यायचं आहे, म्हणजे दोरा इकडे तिकडे हलणार नाही. दोरा लावून झाल्यानंतर बघा, आता केक वर टाकतात ते शुगर बॉल माझ्याकडे होते, आता ते मी व्यवस्थित मस्त असे हे टाकून घेते. माझ्याकडे हे शुगर बॉल होते म्हणून मी टाकले, तुमच्याकडे नसतील नाही टाकले तरी चालेल. आता मी हा ताट बाजूला ठेवते. एक वाटीपेक्षा थोडीशी कमी साखर घेतलेली आहे, बनवून घेतलेला बीटाचा कलर घेतलेला आहे. गॅसवर आता पातेलं ठेवून घेतलेलं आहे, त्यामध्ये आता ही साखर टाकून घेते. ज्या वाटीने आपण साखर घेतली त्याच वाटीमध्ये अर्धा वाटी मी पाणी टाकून घेते. आता तर गॅस मी मीडियम फ्लेमवर ठेवलेला आहे. साखरेचा दोन तारी पाक करून घेते. साखर वितळलेली बघा आता. आता त्यामध्ये मी एक वेलदोडा टाकून घेते, त्यामुळे साखर माळीला सुगंध आणि टेस्ट खूप छान येते. अजून आपल्याला दोन तारी पाक बनवण्यासाठी पाच ते सात मिनिट लागतील. हे बघा, एक तारी पार झालेला आहे, पण आपल्याला दोन तारीचा पाक बनवून घ्यायचा आहे इथे. बघा, आता अगदी दोन मिनिटांमध्ये हा पाक आपला रेडी होईल. बघा, दोन मिनिटं झाले बघा. आता आता मी पाक चेक करून घेते. आपल्याला गोळीसारखा पाक व्हायला पाहिजे. त्या वाटीमध्ये थोडंसं पाणी घेतलंय मी. पाण्यामध्ये असा पाक टाकून बघायचा आणि हाताने असा हलवून बघायचा. जर त्याची गोळी तयार झाली, गोळा तयार झाला की समजायचा आपला गाठीचा पाक रेडी झालेला आहे.
आता मी पटकन गॅस बंद करते आणि गोल गोल अशा गाठी टाकून घेते. हे बघा, असं चमच्यामध्ये घेऊन अशा गोल गोल गाठी मी टाकून घेते. आता सफेद कलरच्या गाठी मी टाकून घेतलेल्या आहेत. हा पाक मी आता पुन्हा गॅसवर ठेवून देते. गॅस ऑन करून घेतलाय मी. आता त्यामध्ये हा मस्त लाल चुटूक बीटाचा कलर टाकून घेतला आहे आणि पटापटापटा असं चमच्याने हलवून घ्यायचा. आता हा पाक अगदी दोन मिनिटांमध्ये आता हा आपला गाठीचा पाक तयार होऊन जाईल. बघा, जास्त वेळ नाही लागणार याला. गॅस मी मीडियम फ्लेमवर ठेवलेला आहे. तुम्ही बघू शकता एवढा सुंदर असा हा लाल कलर तयार झालेला आहे. चेक करून घेते आता. हे बघा, अशी मस्त गाठ तयार झाली. आता हा आपला गाठीचा पाक तयार झालेला आहे. गॅस बंद करते मी आणि पटापट आता ह्या मस्त लाल चुटूक गाठी टाकून घेते. पटापट करायचं हे काम, नाहीतर त्याची साखर तयार व्हायला सुरुवात होऊन जाते. बघा, इथे मस्त अशा सफेद आणि गुलाबी रंगामध्ये आता मस्त नैवेद्यासाठी या सुंदर अशा गाठींची माळ, साखर माळ माझी तयार झालेली बघा. हे बघा, मस्त एक तास गार झाल्यानंतर आता या गाठी मी काढून घेते. मस्त सेट झालेल्या आहेत आता या. अशा सुरीने अलगद काढून घेतो. आपण ताटाला तूप लावल्यामुळे त्या इझिली निघत आहेत. बघा, अशा घरगुती गाठींची अतिशय सुंदर ही साखरमाळ तयार झालेली बघा. येणाऱ्या पाडव्याला आता ही साखरमाळ मी मस्त गुढीला बांधणार आहे. बघा, तुम्हाला ही रेसिपी जर आवडली असेल तर इतरांनाही तुम्ही शेअर करा. आपल्या या भोईज किचन चॅनलला सबस्क्राईब करा. खात राहा, हसत राहा, आनंदी राहा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल आपले खूप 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 आभार. धन्यवाद.